नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तंबातमीच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. 7च्या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत टॉप 5 घडामोडी. महाराष्ट्रामधील राजकारणात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी दोन भावांनी एकत्र येण्याची गरज आहे असं संपूर्ण महाराष्ट्रवासियांना वाटतं. असे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्र आल्याचं आज पाहायला मिळालं. निमित्त होतं कौटुंबिक कार्यक्रम. राज ठाकरे यांच्या भगिनी जयजयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाचा विवाह सोहळा दादरमध्ये संपन्न झाला. या निमित्ताने ठाकरे कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. राजकारण आणि वैयक्तिक आयुष्य वेगळं ठेवत ठाकरे कुटुंब हे एकत्र आलं. यावेळेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बाजूबाजूलाच उभे असल्याचं देखील पाहायला मिळालं. लग्न सोहळ्यात त्यांनी गप्पा देखील मारल्या आणि सोबत वेळ देखील दवडला. भाच्याच्या लग्नाला दोन्ही मामांनी हजेरी लावत कौटुंबिक जिव्हाळा कायम असल्याचं दाखवल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली. दरम्यान ठाकरे बंधू एकत्र यावेत ही अनेक मराठी माणसांची इच्छा आहे. पण आज राजकीय नाही तर कौटुंबिक कारणामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता राजकारणात देखील एकत्र यावं अशा चर्चेने आता जोर धरलाय. maharashtra मंत्रिमंडळाच्या खातेवाटपामध्ये पुन्हा एकदा उद्योगमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांचं रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांच्या पाली गावात अतिशय उत्साही वातावरणामध्ये स्वागत झालं. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधत असताना उदय सामंत यांनी आपल्याला मिळालेल्या जबाबदारीबद्दल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्याचबरोबर महाराष्ट्राला पुन्हा एकदा जगभरात आणि देशामध्ये उद्योग क्षेत्रात आपण एक नंबरचं राष्ट्र बनवणार असं मत त्यांनी बोलून दाखवलं.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या 2.5 वर्षामध्ये पुन्हा एकदा औद्योगिकदृष्ट्या मागं गेलेला maharashtra परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आणण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी झालो. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते. आम्हाला सगळ्यांना देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादांचं फार मोठं सहकार्य मिळालं. आज माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांच्याही नेतृत्वाखाली हा maharashtra औद्योगिक विकासामध्ये हा एक नंबरलाच राहील अशा पद्धतीचं कामकाज माझ्या हातून घडेल हा आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये उद्योग विभागामध्ये केलेले बदल, उद्योग विभागामार्फत आणलेली धोरणं याचा परिणाम म्हणून maharashtra उद्योग जगतामध्ये देशात नंबर 1 बनला. गडचिरोलीच्या टोकापासून कोकणापर्यंत विविध क्षेत्रातले हजारो कोटीचे प्रकल्प आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो.
मंत्रिमंडळ खाते वाटपामध्ये परिवहन मंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर प्रताप सरनाईक चांगलेच ॲक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. प्रताप सरनाईक यांनी आज खोपट बस स्थानकाला भेट देऊन तेथील सेवा आस्थापना आणि कर्मचाऱ्यांच्या सुविधांचा आढावा घेतला. प्रवाशांसाठी अधिक चांगल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तसेच कर्मचाऱ्यांना कामाचे सुसज्ज वातावरण देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देखील त्यांनी दिल्या. बस आगारामध्ये स्वच्छतागृह, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उभारण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. तसेच परिवहन व्यवस्थेमध्ये सुधारणा करत असताना स्वच्छता आणि नागरिकांच्या गरजा यांना प्राधान्य देणे अत्यंत महत्त्वाचं आहे, असं देखील मत त्यांनी बोलून दाखवलं. लोकल ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. मात्र लोकलची गर्दी हा विषय चिंतेचा असतो. लोकलच्या गर्दीमुळे अनेकदा अपघात होण्याची शक्यता असते, तर अनेकदा लोकलमुळे ऑफिसला पोहोचण्यासाठी देखील लोकांना उशीर होतो. मात्र आता लोकलचा वेग वाढणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा देखील मिळणार आहे. क्रॉस ओव्हर पॉइंट म्हणजेच रेल्वे ट्रॅक बदलाच्या ठिकाणी लोकलचा वेग कमी ठेवला जातो, त्यामुळे वेळ जातो आणि लोकल स्थानकात पोहोचण्यास उशीर होतो. हाच वेळेचा अपव्यय टाळण्यासाठी आता पश्चिम रेल्वेने क्रॉस ओव्हर पॉइंट्सवरती थिक बेस स्विच उभारण्याला सुरुवात केली. सध्या 54% काम पूर्ण झालं असून नव्या वर्षामध्ये उर्वरित काम पूर्ण करण्याचं नियोजन आहे. या नव्या प्रकल्पामुळे लोकलचा वेग ताशी 50 किलोमीटर वाढणार आहे. त्यामुळे प्रवाशांना आता थोडा दिलासा मिळणार हे मात्र नक्की झालंय. या टॉप 5 मध्ये वेळ झाला इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया 7च्या बातमीपत्रात. धन्यवाद.